मनाचे दुःख ह्या बोलीत आले पाहिजे, कोरडे जे शेत सारे ओलीत झाले पाहिजे. परंतु सध्याची माझ्या बळीराजाची काय दुर्दशा आहे ती या कवितेत मांडतो. वावरातली पिके सुकली आणि माझ्या बापाचा चेहराही. वावरातली पिके सुकली आणि माझ्या बापाचा चेहराही. शेतमालाला भाव मिळत नव्हता तसा माझा बापही झाला बेभाव. शेतमालाला भाव मिळत नव्हता तसा माझा बापही झाला बेभाव. मी उघड्या डोळ्यांनी बघतो IPLचा धिंगाणा. मी उघड्या डोळ्यांनी बघतो IPLचा धिंगाणा. नेत्याच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी. आवानू शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेत होणारी भाषणबाजी. मंत्री महोदयाची महागडी लाल दिव्याची गाडी. लगेच मला दिसले बळीराजा जणू मेलेले जनावर आणि ही सारी त्यास तोडून खाणारी गिधाडी, त्याला तोडून खाणारी गिधाडी. धन्यवाद.